आपण आज रत्नागिरी जिल्हा बँकेच्या एकतीस मार्चच्या ताळेबंदाचा आता आपण एक आलेख मांडलात. काय वैशिष्ट्य गेल्या वर्षी होतं आणि पुढच्या वर्षीचे काय धोरण आहे बँकेचं?
यावर्षी रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती बँकेनं साडेचार हजार कोटीच्या पुढं आपला व्यवसाय पुढे नेलेला आहे. भविष्यामध्ये तो पाच हजार कोटीच्या दरम्यान जाऊ असं आम्ही उद्दिष्ट ठेवलेलं आहे. गेल्या वर्षी जो सत्तेचाळीस कोटी नफा होता तो यावर्षी आम्हाला अडुसष्ट कोटी त्रेपन्न लाख इतका विक्रमी नफा आपल्याला यावर्षी झालेला आहे. त्याचप्रमाणे ठेवीमध्ये एकशे ब्याऐंशी कोटी आणि कर्जामध्ये जवळजवळ तीनशे कोटी रुपयांची वाढ ही भरघोस वाढ झालेली आहे. याचा अर्थ की रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या सर्व ग्राहकांनी या बँकेवर चांगल्या प्रकारे विश्वास ठेवला, परतफेडीचं चांगले सहकार्य केलं, त्यामुळंच आपण हे सगळी उद्दिष्ट पूर्ण करू शकलो आणि उद्दिष्टाच्या पुढं जाऊन आपण विक्रमी फायदा मिळवू शकलो.
राष्ट्रीय बँकेशी स्पर्धा करताना जिल्हा मध्यवर्ती बँक दरवर्षी नफ्यात किंवा चांगली कामगिरी आर्थिक करते, काय त्यामागची नेमकी कारण आहे?
त्यामागचे कारण म्हणजे संचालक मंडळाने वेळोवेळी घेतलेले ग्राहक उपयोगी निर्णय, वसुलीसाठी अधिकाऱ्यांनी आणि संचालक मंडळानं कुठल्या प्रकारची तडजोड न करता घेतलेली भूमिका आणि बँकेनं सर्वोपरी प्रयत्न केलेल्या कर्ज उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी केलेले प्रयत्न, या तीन गोष्टीमुळं आपण हे साध्य करू शकलो.
आधुनिक तंत्रज्ञान बँकिंगमध्ये येते. आपल्या बँकेकडनं आधुनिक तंत्रज्ञानामध्ये कोणत्या कोणत्या सुविधा दिल्या गेल्या जातात?
आपल्या या बँकेमध्ये आम्ही यावर्षी यू पी आय सुरू केलेला आहे आणि यू पी आयच्या मार्फत मोबाईल बँकिंग आपण महत्त्वाच्या गोष्टी आणि क्यू आर कोड ह्या ग्राहकाच्या मागणीप्रमाणे आणि आत्ताच्या जी काय गरज आहे त्या गरजेप्रमाणे आपण सुरू केलेलं आहे.
जिल्ह्यातल्या तरुणांना उद्योग व्यवसायासाठी आपण काय आवाहन करू इच्छिता?
आम्ही एवढंच आवाहन करू की या जिल्ह्यामध्ये फलोद्यान, शेती, त्याचप्रमाणे प्रोसे त्या फलोद्यानाला लागून प्रोसेसिंग आणि मच्छीमारी या चार गोष्टीसाठी आणि दुग्ध व्यवसाय, पोल्ट्री या शेतीपूरक उद्योगधंदे जे आहेत, या शेतीपूरक उद्योगधंद्यांना जर शे जर एखादे तरुण चांगले आले, व्यवसाय करणारे असतील, प्रामाणिकपणाने करणारे असतील, तर त्यांना आपण चांगल्या प्रकारे कमी दरामध्ये आपण कर्ज देण्याची योजना करू शकतो.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.